मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात दिनांक 16 रोजी घडलेल्या थरारक घटनेनं संपूर्ण जिल्हा हादरलाय. कुमारी यज्ञा जगदीश दुसाने, वयवर्ष 4, या निरागस चिमुकलीवर प्रथम अत्याचार करून त्यानंतर निर्घृणरित्या हत्या करण्यात आली. या क्रूर आणि हृदय पिळवटून टाकणाऱ्या गुन्ह्याच्या विरोधात संपूर्ण समाजातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणातील आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी शिवस्वराज्य युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांनी नाशिक जिल्हाधिकारी व माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन सुपूर्द केलंय. निवेदनात म्हटलंय की अशा भयानक अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये तात्काळ व कठोर शिक्षाच समाजातील गुन्हेगारांना रोखू शकते. पीडितेला न्याय मिळावा यासाठी आरोपीला फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे. यावेळी प्रतिष्ठानचे पोपट पताडे, मधुकर भोर, ऋषिकेश वाबळे, अंकुश गुंजाळ, नाशिक जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष वनिता सोनवणे, संपर्क प्रमुख सुरेखा जगताप, महिला आघाडी अध्यक्ष सोनाली गणेश जुद्रे, अक्षय दगुराव, भारती नाटे, कविता कदम, अंकित पवार आदी उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
नमस्कार, मी शिवस्वराज्य संघटना जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष बोलत आहे. तसंच आमच्या संघटनेमार्फत मी आम्ही कलेक्टर ऑफिसला कलेक्टरला निवेदन देण्यात आले की आम्हाला आमच्या ज्या डोंगराळ्या गावामध्ये, मालेगाव तालुक्यातील जे डोंगराळे गाव आहे, तिथं जी मुलीची दुर्दशा झाली किंवा त्या मुलांनी केली आहे ती दुर्दशा असं बाकी मुलींवर घडू नये हे अत्याचार, असं माझं निवेदन आहे की आपण जे सरकार आहे ही झोपलेलं आहे का? आतापर्यंत किती घटना घडल्या आणि ह्या दाबवण्याचा प्रयत्न केला, ही आता दाबली नाही गेली पाहिजे. नाही जर दाबली गेली तर आम्ही रस्त्यावर आंदोलन करू. हे माझे दोन शब्द मी संपवते.
नमस्कार, आम्ही शिवस्वराज्य युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य. जो मालेगाव तालुक्यातील डोंगराळे जी घटना घडली, अतिशय दुर्दैवी घटना आहे ती. अशा घटना घडतच राहतात मालेगावमध्ये. तर अशा काही नराधमांना शिक्षा होण्याच्या आधी त्यांचे दोन्ही हात छाटून त्यांना 6 महिने तरी तुरुंगात ठेवून नंतर त्यांना फाशी सजा देण्यात यावी. कारण त्यांना ज्या ज्या बालिकेवरती जो अत्याचार करताना त्याला ते दुर्दशा झाली, तर त्याचे हात छाटल्यानंतर त्याला 6 महिने सुद्धा त्याला ती वेदना झाली पाहिजे, जाणवली पाहिजे आणि त्यानंतर त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे, अशी आमच्या संघटनेकडून विनंती आहे. एवढं जो बोलून आम्ही दोन शब्द.